नमस्कार मित्रांनो, मी निखिल the overthinker आणि आता आपण बघतोय आपल्या बाप्पाला. तर व्हिडिओज तर खूप बनवल्या होत्या, पण बाप्पाशी थोडी गाठभेट करून नाही दिली. तर हे आपले गणपती बाप्पा आलेत, बसलेत एकदम थाटामध्ये. तर आता मी थोडंसं तुम्हाला डेकोरेशनबद्दल सांगतो, ॲक्च्युली कसं काय केलं ते. तर इथे हे जे पी ओ सीचे पाईप असतात ना आपले, जे प्लॅस्टिकचे हे असतात, जे पाईपलाईन वगैरे टाकायला आपण वापरतो, ते वाले पाईप आहेत ते बघा, ठीक आहे. आणि त्याला ते जॉईंट असतात एल्बो ते वाले. तर अशी एक चौकोनी फ्रेम तयार केली प्रॉपर. ते आठ एल्बो लागले आणि टोटल दहा मीटर पाईप लागला आहे. हो, ॲक्च्युली दहा मीटरच आहे, हो बरोबर, दहा मीटर पाईप लागला आणि आठ एल्बो लागले. तर त्याला मी एकदम प्रॉपर साईज वाईज आहे ना कट करून घेतला आधी, कारण की हे आमचा हा देवार आहे आणि जस्ट आम्ही इथे हे जे मार्बलचं तुम्ही बघताय ना, ते स्पेशली आम्ही गणपती बसवायलासाठीच आम्ही ते तसं बनवूनच घेतलं जेव्हा घर बांधायचं काम चालू होतं ना. तर हे जे तुम्ही बघताय गोंडे, ते त्या फुलांच्या माळी असतात ना, पूर्ण प्रॉपर असे सरळ एक माळी असतात, त्या अशा राऊंडमध्ये गुंडा आल्या आहेत. आणि हे आमच्याकडे होतं गेल्या वर्षीचं सिल्वरवालं, तर ते प्रॉपर त्याच्यामध्ये आहे ना मॅच झालं दोन्ही साईडला. आणि ही जी फुलं वरती तुम्ही बघताय ते पण गेल्या वर्षीचं डेकोरेशन होतं, त्याच्यामधली ती फुलं उरली होती सर्व, म्हणजे आहेत हो, होती ती फुलं, तर ती त्याच्यामध्ये यूज झाली. आणि त्याला आहे ना तार बांधून नंतर आहे ना त्याच्यामध्ये आम्ही लायटिंग सोडले. तर अशी अशी ही बघताय ना लायटिंग, तर तसं काहीसं झालं. आणि त्याच्यानंतरला या घंट्या दोन बघताय तुम्ही, घंट्यांच्या माळी आहेत एक दोन, आणि तिथे समोर एक आहे छोटीशी तीन, आणि एका ह्या साईडला दोन आहेत, ह्या साईडला दोन आहेत. आणि हे मोरपंख ठेवलेले आहेत आजूबाजूला भरपूर सारे, आणि मध्ये गणपती बाप्पा. आणि बॅक साईडला एक प्लेन जो चकमकी कपडा असतो तो आहे. आणि वरती हे जे बघताय हे पण एक वेगळं थोडंफार असं भरीव काहीतरी मंडपाला. आणि ते जे आहे ते ती एक वेगळी पट्टी आहे, ती पण एक लावलेली आहे. आणि याच्यामध्ये हे झुंबर आहे. ॲक्च्युली हे बल्बचं काय झालं माहिती आहे का, हा होल्डर आहे ना तो थोडा मोठा पडला, कारण की तो बल्ब आहे ना असं वर अजून गेला असता ना तर हे पूर्ण इथून इथपर्यंत पूर्ण चमकलेलं दिसलं असतं, मग त्याला अजून जास्त शो आला असता, ते अजून खूप भारी वाटलं असतं. तर ठीक आहे, असो, काय हरकत नाही, त्याचं पुढच्या वर्षी काहीतरी आपण जुगाड करूया. आणि ही जी तुम्ही जी लाईट बघताय ना बॅकग्राऊंडला, हे बघा, ते ॲक्च्युली आहे ना ते कपड्याच्या बॅक साईडला ते लाईटिंग केलेली आहे. तर हे बघा आता तुम्हाला समजेल, ॲक्च्युली ती लाईटिंग आहे ना ती कपड्याच्या पूर्ण बॅक साईडून केलेली आहे, त्याच्यामुळे ते त्याचा लुक एकदम भारी वाटतोय. आणि बाकी डेकोरेशन वगैरे कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. डेकोरेशनसाठी स्पेशली व्हिडिओ बनवले कारण की आहे ना प्रत्येकाचं म्हणजे एक म्हणजे प्रत्येक घराघरात जे गणपती बसवतात ना त्यांचं जे काही डेकोरेशन करतात ते खूपच म्हणजे मनापासून, आणि त्याच्यात केवढी मेहनत लागते ना ते स्वतः केल्याशिवाय समजत नाही, ठीक आहे. तर म्हणून मी स्पेशली ही व्हिडिओ बनवली. आणि अजून एक छोट्या मोठ्या गोष्टी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे जे दिसतंय हे बघा, एक तो तिकडे दोन, हे इकडे तीन आणि इकडे चार.
ते ह्याच्यामध्ये पोपटा पोपट पिंजऱ्यामध्ये. तर असं खूप बारीक बारीक गोष्टी असतात ज्या म्हणजे आपण असं ते आठवून द्याव्या लागतील की हे एक फूलमध्ये लावलेलं आहे, ते आहे, परत हे आहे, परत असं बारीक बारीक हे असं मध्ये मध्ये आम्ही फुलं लावलेली आहेत. तर खूप खूप लहान लहान गोष्टी असतात जे मंडप बनवतानाच आपल्याला बघाव्या लागतात आणि त्याच्यामध्ये ॲक्च्युली मेहनत पण खूप जास्त असते. ठीक आहे, आपण बो आपण फक्त एक रेडी मंडप बघतो, पण त्याच्यामागे जी काय मेहनत असते ना ती खूप म्हणजे जो करतो त्यालाच माहिती असतं. तर अशातली गोष्ट आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. ठीक आहे, चलो बाय बाय. हो, गणपती बाप्पा, बाय बाय.